तर जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बुलेट आपल्याकडे सिरॅमिक कोटिंगसाठी आलेले आहे. ही बिफोरचा व्हिडिओ आहे, आफ्टरचा व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटेल. टाकी बघू शकता, पूर्ण पांढरी पडलेले आहे, क्रॅश पडलेला आहेत. ही पूर्ण क्लीन होणार आहे सिरॅमिक कोटिंग केल्यानंतर. तुम्ही आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा. विशाल सागर कार कोटिंग, शाखा नंबर दोन, भोसे. तुम्ही एकदा आपल्या कामाची क्वालिटी बघा. हे बघू शकता, आफ्टरचा व्हिडिओ आहे. आता कंडिशन बघून घ्या तुम्ही. टाकीवर मागा क्रॅश पडलेले होते, ते सगळे क्लीन झालेले आहेत. पांढरापणा सगळा निघून गेलेला आहे. बघू शकता मागाची कंडिशन, आता ही कंडिशन तर पूर्ण क्लीन झालेलं आहे. क्रॅश सगळे निघून गेलेले आहेत. तुम्ही बघून घ्या टाकीवर. तुम्ही नक्की आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा.